नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. रात्रीचे दहा वाजत आलेले आहेत. आता करवीरची मतमोजणी संपलेली आहे आणि राधानगरीची मतमोजणी सुरू आहे. साधारण राधानगरीमधील पस्तीस गावांची ही मतमोजणी असणार आहे आणि या गावांमधून अकरा हजार चारशे एक्कावन्न इतकं मतदान अ, नोंद झालेलं आहे. त्याची मोजणी सध्या या ठिकाणी सुरू आहे. जर करवीरचा जर विचार केला तर करवीरमधून अ, सत्ताधारी पॅनेल आघाडी घेऊन अ, आ- आघाडी घेऊन राधानगरीमध्ये तशीच मार्गक्रमण करताना दिसतंय. या सत्ताधाऱ्यांमधील दिगंबर मारुतराव मेडसिंगे हे सर्वात जास्त मते घेऊन प्रथम क्रमांकावर आहेत आणि त्याच पॅनेलमधील अ, विरोधी पॅनेलमधील चौदा नंबरला आहेत अजित आनंदराव पाटील आणि आपल्या या सत्ताधारी आघाडीमधील शेवटची शेवटचे उमेदवार आणि विरोधकांमधील पहिले उमेदवार अजित आनंदराव पाटील यांच्यामध्ये साधारण एक आठशे मतांचा साधारण एक फरक आहे. त्यानंतर आहेत पाटील धैर्यशील आनंदराव कौलवकर आणि त्यानंतर आहेत अ, संजय गोविंदराव कलिक संजय कलिकते. साधारण एक अपडेट बघितली तर हे जे संस्थापकांचे वारसदार आहेत यांना कुठंतरी अ, लोकांनी पसंती दिल्याचं दिसून येते. अजूनही पॅनल टू पॅनल मतांची मोजणी सुरू आहे. त्यानंतर फुटीर मतांचा पण टक्का वाढलेला आहे. त्यामुळं ह्यामधील एक दोन सीटा घुसू शकतात असा एक अंदाज वर्तवला जातो आहे. अजून अधिकृत आकडेवारी आपण देऊ शकत नाही आणि यामागचं एक कारण त्यांनी मतमोजणीची पॉलिसीसुद्धा बदललेली आहे. म्हणजे थोडक्यात काय केलं आहे तर आतापर्यंत जी करवीरची अपडेट होती की जसं येईल तसं ती नोंद करायची होती आणि आपल्याला अधिकृत अपडेट मिळत होती, पण आता पॉलिसी बदलली आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा एकाच पॅनलची जी पॅनल टू पॅनल मतदान मो नोंद झालेलं आहे ते इथं नोंद करण्याचं चालू आहे. त्यानंतर दुसऱ्या पॅनलचं मतदान पॅनल टू पॅनलचं नोंद करणार आहात आणि त्यानंतर जे फुटीर मतदान आहे ते नोंद केलं जाणार आहे. त्यामुळे साधारण एक अधिकृत आकडेवारी जर घ्यायची झाली तर साधारण खूप वेळ लागणार आहे असं प्रथमदर्शनी दिसतंय, कारण अधिकृतरित्या आकडेवारी आल्याशिवाय आपण सांगू शकत नाही. पण तरी देखील आत्ताच्या घडीला दहा वाजता सत्ताधारी हे आघाडीवरती आहेत किमान आठशे मतांनी आणि जास्तीत जास्त दोन हजाराच्या दरम्यान. अशाच अपडेट्स जर अधिकृत येतील येत राहतील तर आम्ही तुम्हाला नक्की कळवत राहू. आणि एक दुसरी गोष्ट, गावोगावी इथले इथले कार्यकर्ते, उमेदवारांचे समर्थक फोटो व्हायरल करतायत, तर त्यावरून लोकांचा एक अंदाज करायला लोकांचा सुरू आहे की बाबा हे पॅनल वाढून आहे, ते पॅनल वाढून आहे. पण अधिकृतरित्या रात्री दहा वाजताची अपडेट आहे की सत्ताधारी पॅनल हेच आघाडीवरती आहे अधिकृत नोंदणीनुसार. अशाच अपडेट आपल्याला मिळत राहतील. पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.